शहादा- तालुक्यातील कुसुमवाडा गावातील बंजारातांडा वस्तीत बिबट्याने एका घरात घुसून बकऱ्यांवर हमला केला असून यात तीन बकऱ्या मेल्या आहेत तर एक बकरी बिबट्याने उचलून नेली आहे. एका महिन्याच्या कालावधीत बिबट्याने या वस्तीत आतापर्यंत सुमारे 10 बकऱ्या फस्त केल्या असून गावात दहशत पसरली आहे. मृत बकऱ्यांचे पंचनामे होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी व वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. कुसुमवाडा व कानडी शिवारार बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. बिबटे आता गावात शिरून पाळीव जनावरे मारू लागली आहेत. दि. जुलै 28च्या रात्री बिबट्याने कुसुमवाडा गावातील बंजारतांडा वस्तीत प्रवेश करून मुलचंद घासी राठोड यांच्या घरात बांधलेल्या बकऱ्यांवर हमला केला. यात तीन बकऱ्या ठार झाल्या असून एक बकरी बिबट्याने उचलून नेली आहे. मुलचंद राठोड यांचे कुटुंब मजुरी करतात. त्यांनी घरात काही बकऱ्या पाळल्या होत्या. बिबट्याने या बकऱ्या ठार केल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांच्यावर हा नैसर्गिक आघात आहे. तालुका प्रशासनामार्फत या घटनेचा पंचनामा होऊन त्यांना नुकसान भरपाई वा शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच या भागात बिबट्यांचे वावर मोठ्या प्रमाणात वाढले असून शेतकऱ्यांना शेतात जायला भीती वाटू लागली आहे. गत एक महिन्यात बिबट्यांनी अनेक पाळीव जनावरे फस्त केली आहेत. बंजारतांडा वस्तीतच सुमारे 10 बकऱ्या या एका महिन्यात बिबट्याने फस्त केल्या आहेत. गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. त्यांच्यात भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होते आहे.